हे भाई लक्ष्मण तुम जाओ, वानर पति को यूं समझाओ.
सीता बिन व्याकुल है राम, पावन सीता राम सिया राम सिया राम जय जय राम.
ओ कोने को ओ हनुमान उपवन में आए, रावण प्रभु ने सबको पार किया, मोक्ष मिला हर उस प्राणी को जिसने राम का नाम. सुर नर मुनि आरती
आरती चालू आहे आमच्या घरी.
मणि भी गर्व करे.
प्रभू रामचंद्र की, या रामचंद्र की. व्हिडिओ बनवत आहोत. हा जो पुढे सर्व डेकोरेशन दिसतंय हा हबीब टाकीज एरिया आहे. आता इथून कपडा मार्केट, एम जी मार्केट, नंतर वजिराबाद वगैरे. हा एम जी रोड आहे, महात्मा गांधी रोड, कपडा मार्केट आहे. हा तिसरा व्हिडिओ आहे. या ठिकाणी लाईव्ह चालू आहे, एम जी रोडला लाईव्ह चालू आहे.
बहुत ही अच्छा लग रहा है. लोग कहते थे राम क्या है, तो आज मैं बताता हूँ चार लाइनों में. राम दवा है, रोग नहीं है, सुन लेना. सत्य है, नहीं है, जग.
आता घ्या बाबा, हे बघा, हा बाबा.
हा टावर नंतर गुरुद्वारा रोड, गुरुद्वारा रोड आहे. भव्य दिव्य हनुमान टेकडी, बालाजी मंदिर एरिया. हा गुरुद्वारा चौरस्ता आहे. सहा वाजलेले आहेत. आता लोकांनी लाइटिंग लावणं सुरू केलेलं आहे. हे पूर्ण बिल्डिंगला लाइटिंग आहे. मार्केटमध्ये पूर्ण लाइटिंग आहे. लोकांनी घरावरती लाइटिंग लावले. ह्याचा हा नमुना आहे. तारासिंग मार्केट. आणि आता महावीर चौक येतोय रूम आणि महावीर चौक एरिया, हनुमान मंदिर, महावीर चौक. खूप सुंदर दृश्य आणि लाइटिंगची पण व्यवस्था झालेली आहे. रात्र सहा वाजलेत, रात्र झाली, लाइटिंग लावलीत. खूप सुंदर. हा वजिराबाद एरिया, वजिराबाद भाग आहे पूर्ण.
मी येऊन गेलो पहिला. हा, तरी अजून तेवढं निघालं नाही.
जनप्रिय जनप्रिय दुसरा व्हिडिओ बनवला आपण.
अहो, हे बंद केलं होतं इकडं.
आता चिखलवाडी कॉर्नरला आलो. चिखलवाडीमध्ये हा भव्य सोहळा साजरीकरण झालेला आहे.
हा गुरुद्वाराकडे जाणारा रस्ता आहे. हनुमान मंदिर आहे. पुढे बॅनर किती जबरदस्त मोठा बॅनर बनवण्यात आलेला आहे. हा मुरमुरा भट्टी कलगीधर शाळा, मुरमुरा भट्टी एरिया. आता हा आपण लोहार गल्ली, मोंढा भागामध्ये लोहार गल्लीकडे आलेलो आहोत. हा गणेश टाकीज एरिया,
सरकार होना चाहिए.
हबीब टाकी एरिया, सराफा एरिया. हा सराफा एरिया पूर्ण nanded सराफा. आम्ही नांदेडवरनं पूर्ण नांदेडमध्ये कशा पद्धतीचे राम रामाची स्थापना जी होते ayodhyaला, त्यानिमित्ताने सजावट आणि पूर्ण नांदेडमध्ये उत्सव साजरीकरण होत आहे, त्याचा आम्ही पूर्ण व्हिडिओ करत आहोत. आता आम्ही श्रीनगरमध्ये आहोत. उत्कृष्ट पद्धतीने या ठिकाणी साजरीकरण होत आहे. माझ्यासोबत अनिल कामिनवार आहेत. अनिल कामिनवार माझ्यासोबत आहेत. हे श्रीनगर आहे. श्रीनगरमध्ये उत्सव साजरीकरण झालेला आहे, उत्कृष्ट साजरीकरण झालेलं आहे. वर्कशॉप कॉर्नरची ही सजावट आहे. nanded workshop corner, Taroda नाका. हे तरोडा नाक्याचं दृश्य आहे.
Kabranagar Nanded एरियामध्ये आलो आपण. हा परिसर आहे, सर्व घरावरती बाजूला या ठिकाणी भव्य मूर्ती स्थापनेचा लाईव्ह जो आहे हा या ठिकाणी ayodhyaचा या ठिकाणी भव्य मंडप करून घेतलेलं आहे. हे आहे काबरानगर. छत्रपती चौकामध्ये असे भव्य बॅनर लावण्यात आलेले आहे. हा छत्रपती चौक आहे. तरोडा हा तरोडा नाक्याचा भाग आहे, तरोडा भाग आहे. हा भावसार चौक एरिया आलोय आपण. जबरदस्त या ठिकाणी
Suresh, Suresh.
हा भावसार चौक एरिया आहे. आता आपण भाग्यनगर विभागामध्ये आलेलो आहोत. हे भाग्यनगरचं सर्व दुकानापुढे सरळ झाल्या. हा आनंदनगर भाग आहे. खूप सुंदर या ठिकाणी डेकोरेशन केलेलं आहे. हा आनंदनगर नंतर शोभानगरचा एरिया आपण जात आहोत. सुंदर या ठिकाणी असं बघून प्रसन्न होत आहे, छान वाटत आहे, जबरदस्त. हा पूर्ण आनंदनगर, शोभानगर, पौर्णिमानगर एरिया आहे. हा माझा घरचा भाग आहे पौर्णिमानगर. हा जो आहे पूर्ण हा रस्ता आनंद नगर ते महादेव दाल मिल, सुंदर डेकोरेशन, अप्रतिम. या ठिकाणी भंडारा चालू आहे, गर्दी तुफान आहे. या ठिकाणी भंडाऱ्यासाठी गर्दी आहे.
पाच मिनिटाच्या वरती फॉरवर्ड होत नाही, तर हे हा व्हिडिओ आता बंद करतो आम्ही.